बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक बाळासाहेब भडकवाड लिखित कथा पंधरावं रत्न. डोईवर भाकरीची पाटी घेऊन मैना जलद गतीनं त्या पांदीनं चालली होती. दिवस कासराभर वर आला होता. माणसं आणि गुरंढोरं आपापल्या विवंचनेत गुंतून केव्हाच इकडं तिकडं पसार झाली होती. पांदीच्या काटेरी कुंपणावर पसरल्या वेलींच्या लहान लहान फुलांभोवती भुंगे गुणगुणत होते. जवळपास झाडावर एखादं पाखरू किलबिलत होतं. बाकी सारं शांत होतं. अशा या शांत भासणाऱ्या वातावरणातून निर्मनुष्य पांदीतून ती एकटीच निघाली होती. ती निम्म्या पांदीत गेली नाही तोच तिच्यावर पाळत ठेवला शिरप्या तिच्या पाठीमागून हळूच आला. त्यांना हळूच साद घातली. ए मैना! मैनानं घरकन मान वळवली. कपाळावर अट्यांचं जाळं पसरवी ती म्हणाली, का रे आणि असा का आला चोरावाने हळूच माग? नाही, तसं काय नाही. मग चल की मोहरा हळूहळू, मग तुला सांगतो. नाही, आत्ताच सांग की. चाट दिशी सांगाय म्या काय कुठला सांगाव घेऊन आलोय होई. चाललो होतो रस्त्यानं असाच, तर त्यात तू आडवी. तवा बोलता बोलता बोलाव्या म्हणलं चार गोष्टी. हे बघ शिरप्या, मी आडवी आली का तू आडवा आलास हे मला चांगलं समजतंय. मैना, सुंदर माणसानं रागावू नये बघ. का र का? रागावल्यावर सुंदर माणूस लईच सुंदर दिसतंय. शिरप्यानं मुद्द्याला हात घालायला सुरुवात केली. हे बघ शिरप्या, तुम्ही चौघा पाच जणांनी लईच रंग लावल्यात. माग माग काय फिरताय, लावण्या काय म्हणताय, पण माझ्याकडे बघितलं का म्या कशी आहे ते. कपाळावर आणखी एक आठी चढवून मैना जलद गतीनं चालू लागली. शिरप्या मागं राहिला. लगबगीनं तिला गाठून तो म्हणाला, ए ए मैना, अगं अगं थांब की जरा. का रे? मैना थांबली. अग देवानं दिलं म्हणून रूपाचा लय बी गर्व करून माणसानं. मैनानं त्याच्या सगळ्या मनोभावना ओळखल्या होत्या. त्याचा हेतू ओळखला होता. वेळीच त्याला बक्षीस दिलं पाहिजे. एक कल्पना तिच्या डोक्यात तक्षणी तरळली. मनातल्या मनात हसू फुटलं. तिनं चेहऱ्यावरचं रागीट भाव दूर केला. स्मित चेहरा केला. सुंदर चेहऱ्यावर आनंदी छटा दिसू लागताच शिरप्या खुलला.
असं कोड्यात कार बोलतू, स्पष्ट बोल की. मैना, आता तुझ्या डोसक्यावर पाटी, तुला भाकरीला उशीर होणार, त्यात तुझ्यावर घरच्यांची नजर. हे बघ शिरप्या, मला आता चांगलं कळतंय, म्या घरच्यांना भीत बी नाही, कारण मिया बीबी राजी तो क्या करेगा काजी. आणि ती खोडकर हसली. रस्त्यातून जाता जाता एक रुपयाचं तिकीट घ्यावं आणि त्याला पहिल्या नंबरची लॉटरी लागावी. त्या नोटांच्या ढिगांकडे पाहत असताना दळभद्री माणसाची जी स्थिती व्हावी तशी शिरप्याची अवस्था झाली. जिच्यासाठी आपली चांडाळ चौकडी एवढी उठाठेव करती, कुत्र्यासारखी फिरते आणि जिच्यासाठी गावातलं एकूण एक तरुण रक्त गरम झालंय, अशी अप्सरा असा जिव्हाळा दाखवील, इतक्या सहजतेने हाती लागेल असं शिरप्याला स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं. आपण स्वप्नात आहोत की अस्तित्वात आहोत हेच त्याला कळेना. तिच्या सुंदर अंगलटीकडे तो पाहतच राहिला. ताबडतोब त्याच्या उतावळ्या भावनांना आकार आला. हे बघ मैना, मला अक्षी तुझं याड लागलंय बघ. आ? मैनानं डोळं वटारलं. वय म्हणतो तर खरंच? आयुष्यपूत म्हणजे माझ्यावर जीव बसलाय म्हण की तुझा. मैनानं हसून विचारलं. बसलाय म्हणजे काय, मला तुझ्याशिवाय चैनच पडत नाही, तुझ्याशिवाय दुसरं काय दिसतच नाही. देव बी कसा असतो या बघ की, तुझी तशीच माझी बी गत झाली या. पण म्या पडले बाई माणूस, मला स्पष्ट कुठलं बोलता येतं या. लई दिस झालं मनात घोळत होतं, मन मोकळं करावंसं वाटत होतं. आज योग आला बघ. आणि तिनं भरल्या डोळ्यानं त्याच्याकडं पाहिलं. मेणबत्तीसारखा शिरप्या पेटत चालला. बरं जाऊ का म्या, लई उशीर झाला, ती म्हणाली आणि निघाली. आता शिरप्याचं डोकं कामातनं गेलं होतं, रक्त भलतंच गरम झालं होतं. आता उघडपणे विचारायला काहीच हरकत नव्हती. ए मैना, मैना थांब की वाईच. का आता आणि काय राहिलं? कवा कवा काय ते? हं, अगोदर पेटवायचं आणि पुन्हा काय जळतंय म्हणून विचारायचं वई. तो हसून म्हणाला. हे बघ, बिस्तरवारी घरातली सगळी गडी माणसं कुर्डुवाडीला बाजारला जात्यात. तवा वरच्या मळ्यात पेरूच्या बागेत यायचं भर दुपारी.
पण एक ध्यानात ठेवायचं. काय ते? येताना गोठ्यामधून यायचं नाही, बाया खुरपायला आहेत. बरं बरं, म्या वाट बघित बशीन. हं? मान वाकडी करून ती म्हणाली आणि एक सुंदर हास्य त्याच्यावर फेकून भर्र दिशी निघून गेली. तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे शिरप्या अनिमिष नेत्रानं कितीतरी वेळ पाहत राहिला. चावडीसमोरच्या पारावर ढांगुळ्या म्हाद्या एक बिडी पेटवून मजेशीरपणे ओढत बसला होता. शिरप्याची आणि म्हाद्याची आज दोन दिवस झालं गाठ पडली नव्हती. दोन दिवस झालं शिरप्या का बरं आढळला नाही असा तो विचार करीत असतानाच शिरप्या छाती फुगवूनच आला. त्याला पाहून म्हाद्या म्हणाला, कुठं गेलता महाराज दोन दिवस? काढावी लागतात काहीतरी महत्वाची कामं. म्हाद्यानं आणखी दोन बिड्या काढल्या. दोघांनी वाडीतल्या बऱ्याच चांगल्या वाईट गोष्टीचा चोथा चघळला. नंतर शिरप्या एकदमच म्हणाला, बायली म्हाद्या, तुला काय पुराण कीर्तन ऐकायचा नाद हाय काय रे? का रे आज एकदम देवाधर्मात शिरायला लागलास? पोथी बिती लावली का आवडा का ना? तसं नव्ह रे, मला आपलं एक विचारायचं होतं. आता तुला पोथीतलं माहीत नाही होई? राम, रावण, सीता, कौरव, पांडव, द्रुपदा, नाही तर राधा कृष्ण ह्याशिवाय दुसरं काय असते पोथी पुराणात? म्हाद्याचं अपुरं ज्ञान बोललं. नव्ह रे, ती रत्नाची काय भानगड हाय? अरे ती चौदा रत्न माहिती नाहीत होय तुला? अरे चौदा कुठं रत्न आहे ती होई? मग? अरे पंधरा रत्न आहे ती, पंधरा. आता पंधरावं रत्न कुठलं काढलास? पंधरावं रत्न माहीत नाही होय तुला? नाही बाबा. अरे येड्या, जाधवाची मैना हे त्यातलं पंधरावं रत्न आहे बघ. रत्नावानी नाही का ती? अरे ती रत्न अशी तशी तरी असत्याल, पण हे चालतं बोलतं रत्न आहे की. हम्म. शिरप्या भलताच खुल्ला होता. म्हाद्याही त्याच्याच टोळीतला. शिरप्याला काहीतरी चमत्कार घडला असला पाहिजे, त्याशिवाय तो मैनाला एकदम रत्न करून टाकणार नाही. सहज विचारलं तर शिरप्या सहजासहजी कबूल होणार नाही. बोट वाकडं करूनच तूप काढलं पाहिजे. काय म्हणत रत्न फडतूस आहे ती कार्टी. हं? अरे तुम्ही फडतूस तुम्ही, ती नुसतं अलगुजाचं कांड हाय कांड, कवा बी वाजवावं.
आईला शिरप्या, असं बोलल्यावर ती तुझी खेटरानं पूजा करेल की रे. हं, तसलं सोडून बोल आता. तुला कुठल्या गल्लीतला कुत्रा म्हणून तरी विचारते काय रे शिरप्या, एवढ्या तोऱ्यानं बोलतोयस ती? त्या दिवशी तिच्यावर मिळवलेली विजयश्री महाद्याच्या त्या कुजक्या बोलण्यानं जागी झाली. अरे तिला हाताला धरून उभं करायची पावर आहे पट्ट्याजवळ. हम्म. शिरप्यानं छाती फुगवली. वय वय करशील बुवा, आणि ती बी राहील उभी. महाद्यानं आणखी वाकुल्या दाखवल्या. अरे महाद्या, त्या दिवशीचा दिस सोन्याचा होता. ते कसं काय? त्या दिवशी तिला सरळ पांदीत अडवली आणि विचारलं डायरेक्टच. मग काय म्हणली ती? म्हणली तुझ्या वाणीच माझी विगत झाली आहे, फक्त तुला गडी हाय म्हणून बोलता येतंय, मला पोरीला बोलता येत नाही. असं बोलताना तिच्या डोळ्यात पाण्याचा पूर आलता. आईला खरं बोलतोस का हंतूस ढाका? खरंच आवडा काच्यानं होय. आवडाकाची आण घेतल्यावर मात्र महाद्याची खात्री पटली. मग मात्र पंधरावं रत्न हाय खरं, अशी कबुली देऊन महाद्या पुढं म्हणाला, परलेका जपून आवडा काला एकटाच आहेस. अरे एवढंच नव तर मला बिस्तरवारी बोलवले वरच्या जांबच्या बागतीनं. हम्म हाय हाय मग मी म्या बी तुझ्या संकट. का रे, तिथं काय खीर हाय व्हय रे भरपायला? हम्म हे बघ शिरप्या, आपल्याला बी चान्स पाहिजे, नाहीतर त्या तिघांच्या कानावर घातलीच बघ ही बातमी. महाद्या आडव्या डोक्याचा होता. शिरप्या घाबरला. वय म्हणावंच आल्याला, नाहीतर जुळून आलेला कंत्राट बिघडवून टाकील. आपल्याला कुठं तिच्या संगट लगीन करायचंय, चालून आलेली संधी हातातून जाईल. शिरप्या कबूल झाला. शिरप्यानं स्वतःला आग लावून घेतली होती. त्यानं ती आग आता म्हाद्याला बी लावली. हळूहळू म्हाद्या बी पेटला. दोघांच्या डोळ्यावरनं एकाच वेळी ती बाग आणि ती देखणी नाजूक मैना फिरू लागली. सोमवार गेला, मंगळवार गेला, बुधवार गेला आणि बिस्तरवार उजाडला. सकाळची कवळी किरणं जाणती झाली. उन्हाचा चटका सुरू झाला. एखाद्या मोहिमेवर निघावे तसे शिरप्या आणि म्हाद्या वरच्या पेरूच्या बागेकडे निघाले. चालता चालता शिरप्या म्हणाला, हे बघ, पहिल्यांदा म्या उद्घाटन करणार, तवा असं करू.
कसं? म्या अगोदर बागेत जातो, तू बाहेर थांबायचं, कोण येतंय जातंय काय बघायचं. थोड्या वेळानं म्या शिट्टी वाजवली की तू यायचं, नाहीतर उद्घाटनाच्या नादात शिळी चारशील. तसा कसा सर तू? दोघात करार झाला. कार्यक्रमाची आखणी झाली. दोघं झपा झपा चालत बागेच्या कोपऱ्याला आलं. भर दुपार झाली होती. वातावरण शांत होतं. एकाद दुसरा पक्षी पेरूच्या झाडावर फडफडत होता. ठरल्याप्रमाणे महाद्या बागेच्या बाहेर बसला. दोन पायावर बसून टेहळणी करू लागला. शिरप्या दबकत दबकतच बागेतून जाऊ लागला. शिरप्या बावरात होता. तो बागेच्या मध्यभागी गेला, पण त्याला मैना कुठंच दिसेना. तेव्हा त्यानं हलकेच शीळ घातली. दूर कोपऱ्यात वाळलेल्या पानांचा चुर्र आवाज झाला. शिरप्याचं रक्त गरम होऊ लागलं. थोड्याच वेळात बांगड्यांचा किनकिनाट ऐकू येऊ लागला आणि ती रूपसुंदरी शिरप्याच्या समोर येऊन उभी राहिली. शिरप्याच्या हृदयाचं ठोकं जलद गतीनं पडू लागलं. अगदी येळेवर आलास. नसतो आलू म्हणजे माझी राणी नाराज झाली असती की. अगदी माझ्या मनातलं बोललास बघ. असं म्हणून ती एक पाऊल पुढे सरकली. शिरप्या भान हरापला. गप दिशी त्यानं तिला बाहुपाशात घेतली. तशी तिनं जोरात बोंबच ठोकली. शिरप्याला काही उमजलंच नाही. एवढ्यात तिची बोंब ऐकून मैनाचं दोन पैलवान भाऊ आणि गडी धावत पळत आलं. तवर मैनानं शिरप्याला तसंच बाहूत धरून ठेवलं होतं आणि ती रडल्यागत करीत होती. काय झालं का मैना? म्या म्या पाखरं बघाय आलती तर ह्यो इथं आला अन अन. या ऐकल्याबरोबर मैनांच्या भावाची तळपायाची आग मस्तकात गेली. मायंदा राग आला. रडू नको मैना, थांब थांब, भडव्याला चांगलं चौदावं रत्न दाखवतो आम्ही, थांब जरा. असं बोलून तो आपल्या गड्याला म्हणाला, अरे बारक्या बघतोस काय येड्यावानी, घाल की त्याच्या पेकाडात लात. छे व म्हणताच कुत्र्यानं भुंकावं तसं झालं. बारक्यानं फाक्कन शिरप्याच्या डुबरावर लात घातली आणि मग पिसाळलेल्या कुत्र्याला बडवावं तसं सर्वजण शिरप्याला लाता बुक्क्या घालू लागले. मेलो मेलो, पाया पडतो तुमच्या. शिरप्यानं गुरा ढोरा वाणी हंबरडा फोडला. महाद्यानं तो अर्थ हंबरडा ऐकला. मनी काय समजायचं ते समजला आणि ढुंगणाला पाय लावून पळत सुटला. मागं उडणारी धूळ सुद्धा त्यानं पाहिली नाही.
धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. साहित्यरत्न लोकशाहीर अन्नाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. लोकशाहीरांचं साहित्य अभिवाचन स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा संकल्प आहे. चला तर मग साहित्याचा हा खजिना सर्व मराठी जनांपर्यंत पोहोचवूया. जास्तीत जास्त शेअर करूया. पुन्हा एकदा धन्यवाद.